जर हे तीन नंबर तुमच्या कारच्या नंबर प्लेटमध्ये असतील तर तुम्हाला खूप जास्त प्रॉब्लेम होऊ शकतो. हे तीन नंबर आहेत 4, 8 आणि 9. 4 नंबर राहूशी कनेक्टेड असल्यामुळे हा तुम्हाला स्ट्रगल देऊ शकतो. 8 नंबर सॅटर्न म्हणजेच शनिदेवांशी कनेक्टेड आहे, त्यामुळे तुम्हाला लिटिगेशनचा सामना करावा लागू शकतो. 9 नंबर हा मार्स म्हणजेच मंगळाशी जोडला गेला आहे. ह्या नंबरमुळे बऱ्याचदा ऍक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. म्हणूनच हे तिन्ही नंबर एका कारच्या नंबर प्लेटमध्ये नसावेत. तसेच ह्या तीन नंबरवर तुमच्या गाडीच्या नंबर प्लेटची टोटल सुद्धा नसावी. मी असं नाही म्हणणार की हे नंबर असल्यावर खूप जास्त ऍक्सिडेंट्स होतात. काही प्रमाणात ऍक्सिडेंटसाठी सुद्धा हे नंबर कारणीभूत आहेतच, परंतु काही वेळेला नंबर्समुळे तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम येऊ शकतो. गाडीमध्ये खूप जास्त खर्च करावा लागू शकतो किंवा ज्या वेळेला तुम्ही ह्या गाडीने कोणत्या कामासाठी जाल त्यावेळेला त्यामध्ये स्ट्रगल सुद्धा येऊ शकतो. आपल्या गाडीच्या नंबरची टोटल ही आपल्या डेट ऑफ बर्थवर अवलंबून असते. जर तुमच्या गाडीची टोटल ही तुमच्या लकी नंबरवर असेल तर अशी गाडी तुमच्याकडे खूप जास्त वेळ टिकते आणि तुम्हाला खर्चही देत नाही. तुम्हालाही जर तुमच्या डेट ऑफ बर्थ प्रमाणे तुमचा लकी नंबर जाणून घ्यायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये तुमची डेट ऑफ बर्थ लिहा. मी तुम्हाला तुमचा लकी नंबर कळवेन. धन्यवाद. जय माता दी.